नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम तर जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की the success मध्ये केवायसी कशी कंप्लीट करायची, राईट. त्या पद्धतीने तुमची केवायसी तुम्ही कंप्लीट केली असतील, राईट. आता तुम्ही आपल्या प्लॅटफॉर्मवरती काम करताय, पैसे पण कमवताय, पण जे पैसे कमवताय ते बँकेमध्ये कसे Withdraw करायचे हे माहीत नसेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही न स्किप करता पूर्णपणे वॉच करा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की आपण जे पैसे कमवतो ते आपल्या बँकेमध्ये कसे Withdraw करायचे, राईट. चला तर आपण सुरुवात करूया. जर तुम्ही पण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर आपण लाईव्ह बघूया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती.
सर्वात प्रथम तर मित्रांनो, आपण I D open केल्यावर असा इंटरफेस येतो डॅशबोर्डवरचा, राईट. इथं उजव्या कोपऱ्यात तीन लाईन दिसतात, त्यावरती क्लिक करायचं, माय प्रोफाईलमध्ये जायचं, राईट. इथं सर्वात प्रथम तर तुमचं मित्रांनो जे की के वाय सी आहे ती अप्रूव्ह झाली पाहिजे, म्हणजे के वाय सी तुम्ही कंप्लीट केला आहे ती बरोबर पाहिजे आणि कंपनीकडून अप्रूव्ह झाली पाहिजे, तर तुम्ही जे की Withdraw करशील ते तुमच्या बँकेत येतील पैसे, राईट. इथं खाली जरा स्क्रोल डाऊन करायचं, इथे तुम्हाला दिसत असेल की वॉलेट बॅलन्स माझा म्हणजे माझ्या आय डीमध्ये आत्ता सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आहेत, राईट, जे की मला Withdraw करायचे आहेत आपल्या बँकमध्ये, राईट. इथं तुम्हाला Withdraw अमाऊंट म्हणून एक ऑप्शन दिसतो, त्यावरती क्लिक करायचं. मी सहा हजार पाचशे करतो. हे लक्षात ठेवा मित्रांनो, मिनिमम तुम्ही दोनशेपेक्षा दोनशे Withdraw करू शकता, राईट. त्याखाली Withdraw करू शकत नाही, त्यामुळं जर तुम्ही इन्कम दोनशेच्या कमी असेल तर तुम्ही Withdraw करू शकत नाही, दोनशेपेक्षा जास्त असेल म्हणजे कितीही Withdraw करू शकता. इथं सबमिट म्हणून सबमिट रिक्वेस्ट म्हणून वर क्लिक करायचं, राईट. इथं सक्सेस झालं, Withdraw रिक्वेस्ट सक्सेसफुली, राईट. अशा पद्धतीने तुमची मग पेंडिंग विड्रॉमध्ये अमाऊंट दाखवेल, बरोबर, जे की तुमचे बँकेमध्ये चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये येऊन जाईल. जर आले नाही तर तुम्ही the success wave customer सपोर्टशी संपर्क साधू शकता, राईट. अशा पद्धतीने तुम्ही आपले जे की Withdraw रिक्वेस्ट टाकून आपल्या बँकेमध्ये पैसे Withdraw करू शकता. So thank you so much.